Hemoglobin म्हणजे काय? आपल्या शरीराला जीवनसत्वासोबतच खनिजांचीही गरज असते. लोह हे खनिज शरीरासाठी अत्यंत आवश्यक असते. रक्तातील हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोहाची गरज असते. चला तर आपल्या रक्तातील हिमोग्लोबिनचं योग्य प्रमाण किती असले पाहिजे आणि त्यासाठी आपल्या शरीराला कोणत्या आहाराची गरज असते हे पाहूया. नवजात बालकांच्या शरीरात 17 ते 22, बालकांच्या शरीरात 11 ते 13, प्रौढ पुरुषांच्या शरीरात 14 ते 18 तर प्रौढ स्त्रियांच्या शरीरात 12 ते 16 ग्रॅम डेसिलिटर इतके हिमोग्लोबिनचे प्रमाण असते. भारतीय स्त्रियांमध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण नेहमीच कमी आढळते. कुपोषण, गरोदरपण, प्रसूती आणि पाळी येण्याच्या प्रक्रियेने हे प्रमाण घटलेले असते. गरोदर मातांमध्ये हिमोग्लोबिनच्या प्रमाणाची विशेष काळजी घेतली जाते. जर हे प्रमाण कमी असेल तर भावी अर्भकाचे वजन कमी भरते. हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे प्रतिकारक शक्ती कमी होऊन अनेक आजार उद्भवतात. हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे महिलांना अशक्तपणाची तक्रार होऊ शकते. चालताना दम लागत असेल किंवा जास्त थकवा जाणवत असेल तर हे हिमोग्लोबिनच्या कमतरतेचे लक्षण असू शकते. हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर त्वचा कोरडी होते, केसांची गुणवत्ता ढासळते, केस गळू लागतात, चिडचिडेपणा अशी लक्षणे आढळतात. शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढविण्यासाठी हे पदार्थ खाणे गरजेचे आहेत. तीळ. 2 चमचे तीळ पाण्यात भिजवून त्याच्या पेस्टमध्ये 1 चमचा मध मिसळवा. हे मिश्रण दिवसातून 2 वेळा खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढण्यास फायदा होतो. डाळिंब. डाळिंबामध्ये लोहयुक्त कॅल्शियम, प्रोटीन्स, फायबर आणि इतर अनेक घटक असतात. त्यामुळे शरीरात रक्ताचे प्रमाण वाढते. पालक. पालक या पालेभाजीमध्ये लोहाचे प्रमाण सर्वात जास्त असते. नियमित पालक खाल्ल्याने शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. टोमॅटो आणि बीट. टोमॅटो आणि बीट यामध्ये लोह आणि जीवनसत्व क मिळते. यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. सुकामेवा. सुकामेवा खाल्ल्याने शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. आशा आहे की व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्हाला जरूर आवडली असेल. तसेच व्हिडिओत सांगितलेली माहिती तुम्ही समजून घेतली असेल. चला, असेच अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.